लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
नगर शहरामध्ये 4 एप्रिलला किशोर हिरालाल कत्रोड यांच्या घरी एक व्यक्ती चावी बनवून देण्यासाठी आला होता. त्यानं अगोदर साध्या कुलपाची चावी आणि त्यानंतर कपाटाची चावी बनवण्यास घेतली. त्या दरम्यान त्यानं हातचलाखी करून कपाटातील जवळपास 8 तोळे सोन्याचे दागिने आणि 50,000 रुपये रोकड असा साधारणतः 3,70,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. CCTV कॅमेराचं फुटेज आणि सखोल माहिती घेतली असता जगदीश सिंग शीतलकर राहणार सुरत या नावाचा तो व्यक्ती असून त्यानंच ही चोरी केली आहे अशी माहिती समोर आली. तर या व्यक्तीला सुरत या ठिकाणी जाऊन ताब्यात घेतलं गेलंय. त्याच्याकडून 8 तोळे सोन्याचे दागिने आणि 50,000 रुपये रोकड असा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय. स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे.
4 तारखेला नगर शहरातील किशोर हिरालाल कंत्रोड यांच्या घरी एक इसम चावी बनवून देण्याकरता आलेला होता. त्यांनी आधी साध्या कुलपाची चावी आणि नंतर कपाटाची चावी बनवण्याकरता घेतली होती. त्या दरम्यान त्याने हातचलाखी करून कपाटातील साधारण 8 तोळे सोन्याचे दागिने आणि रोख 50,000 रुपये असा साधारण 3,70,000 रुपयाचा मुद्देमाल हा चोरून नेलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat, head constable Pawar आणि स्टाफने घटनास्थळी भेट दिलेली होती.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.